Sindewahi शहरातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा क्रमांक 1 ही शाळा 70 ते 75 वर्षापासून असलेली जुनी शाळा आहे. सध्याच्या परिस्थितीत ही शाळा जीर्णावस्थेत आहे. शाळकरी विद्यार्थी शाळेत शिक्षण घेत असताना कावेळू प्लास्टर खचून विद्यार्थ्यांच्या अंगावर पडत आहेत. त्यामुळे या शाळेपासून आता विद्यार्थ्यांच्या जीवाला धोका निर्माण झालाय. त्वरित शासन व प्रशासनाने या मागणीकडे लक्ष देऊन विद्यार्थ्यांची व्यवस्था करून घ्यावी अशी मागणी ग्राम शिक्षण समिती व पालकांनी केली आहे. सिंदेवाही येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा क्रमांक 1 शाळेसंदर्भात वारंवार शासन व प्रशासनाकडे नवीन इमारतीबाबत गाव स्तरांवरून अनेक निवेदन देण्यात आली. मात्र शासन व प्रशासनाकडून जाणीवपूर्वक पूर्णतः दुर्लक्ष केले जात आहे. इमारतीच्या छताला गळती लागली आहे, कवेरू फुटले आहेत. क्लॅमचे पोपळे गळून एखाद्या विद्यार्थ्यांच्या डोक्यावर पडले तर नक्कीच जीव जाण्याची शक्यता आहे. शासन व सिंदेवाही स्थानिक प्रशासनाला वारंवार सूचना देऊनही काहीच उपाययोजना केली जात नसल्याचे 26 जुलैला शाळेतील पालक प्रशासन व शासनाच्या विरोधात आक्रमक झाले होते. काल शाळेत अध्यक्ष व पालकांनी बैठक घेतली. तात्काळ कारवाई न झाल्यास शाळेला कुलूप ठोकण्याचा इशारा शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष MB Meshram यांनी दिला आहे.
पूर्ण शाळा पडकीच झाली आहे, मोडकीत आलेली आहे. तरी वारंवार माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री, माननीय पालकमंत्री, माननीय कलेक्टर साहेब, जिल्हाधिकारी, आमदार साहेब, माननीय आमदार साहेब यांना बी वारंवार पत्रव्यवहार करूनही या शाळेला अजूनपर्यंत निधी उपलब्ध करून दिलेली नाही आहे. आणि या शाळेमध्ये पडक्या मोडक्या शाळेमध्ये आमचे लहान लहान मुलं लेकरं येतं भीतीच्या व्याजामध्ये शालेय शिक्षण घेत आहे. सरकारनं याकडे पूर्णतः दुर्लक्ष केलेले आहे. सरकार या याच्यामध्ये निद्रा अवस्थेत असून आजपर्यंत याचा पाठपुरावा आम्ही केलेला आहे. मागील 2 वर्षापासून आम्ही माझा पाठपुरावा करूनही अजूनपर्यंत शासन पूर्णपणे याचं निद्रा अवस्थेत लक्षात येत आहे. तरी 8 दिवसाच्या अंदर जर या काही करून दाखवले नाही सरकारनं तर आम्ही याला शाळेला ताला ठोकू, आंदोलन करू. याची सर्वस्वी जबाबदारी पूर्णपणे सरकार, पालकमंत्री, आमदार साहेब, गट शिक्षण अधिकारी, शिक्षण अधिकारी पूर्ण यांची जबाबदारी यांच्यावर राहील.
सिंदेवाही शहरातील मध्यवर्ती ठिकाणी असलेली सर्वात जुनी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सिंदेवाही क्रमांक 1ची इमारत ही सर्वात जुनी इमारत असून आमची मुलं या ठिकाणी शिक्षण घेत आहेत. शिक्षण घेत असताना शाळेची मोडकळीस आलेली इमारत आणि जे स्लॅबची इमारत आहे त्यातील जे स्लॅबचे पोपडे सुद्धा पडायला लागलेले आहेत, गळणंसुद्धा चालू आहे. त्यामुळे आमच्या मुलांचा जीव धोक्यामध्ये आलेला आहे. शासनानं लवकरात लवकर नवीन इमारती बांधकामाकरिता पुरेसा निधी उपलब्ध करून द्यावा.
परिषद शाळा नंबर 1 ही जीर्ण अवस्थेत असून याची दखल वरिष्ठ पातळीवर लवकरात लवकर घेण्याचे करावे, कारण ही इमारत जीर्ण झाली असून त्यामुळे मुलांच्या जीवितास धोका निर्माण झालेला आहे.
Vinod Donarkar, Star Maharashtra news, Brahmapuri.